जे संजय राऊत रोज एवढी पकपक करतात, त्या संजय राऊत राज्यसभेचे सदस्य कोणाच्या जीवावर झाले? याच आमदारांच्या जीवावर झाले ना. मग एवढा स्वाभिमान असेल तर ती सोडावी आणि आता लोकसभा लढवावी त्यांनी. आहे का तेवढी हिंमत संजय राऊतांमध्ये? ज्यांच्यात हिंमत नाही त्यांनी आम्हाला शिकवू नयेत गोष्टी. आणि एकही जागाचं बार्गेनिंग न करता आम्ही पाठिंबा देतो म्हणायला ना खूप गट्स लागतात, खूप हिंमत लागते, खूप त्यागाची भावना लागते. महाराष्ट्राचा विचार करणारा माणूसच हे करू शकतो, देशाचा विचार करणारा माणूस करू शकतो. ती उंची ना उद्धव ठाकरेंची आहे ना संजय राऊतांची आहे. ठाकरेंचे इंटरव्ह्यू जर मला शेअर करायला लागले, जर उद्धव ठाकरेंचे इंटरव्ह्यू आम्ही शेअर केले तर याच मोदींची स्तुती करणाऱ्याचे इंटरव्ह्यू हा शंभर टाकू शकतो. टाकायचे का आम्ही? स्वतः किती पलट्या मारलेल्या आहेत हे एकदा उद्धव ठाकरेंनी बघावं ना. दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही भाजप बरोबर युती करून निवडणुका लढलात, त्याच्यानंतर तुम्ही निवडून कोणाबरोबर आलात? भाजप बरोबर आलात. सत्ता कोणाबरोबर स्थापन केली? काँग्रेस बरोबर केली, राष्ट्रवादी बरोबर केली. ज्या शरद पवारांचे शरद पवारांबद्दल उद्धव ठाकरे काय बोलले याचे video आजही आहेत आणि ते आम्ही टाकणारच आहोत. त्यामुळे आम्हाला शहाणपण शिकवण्याच्या फंदात उद्धव ठाकरेंनी पडू नये. देशहित काय असतं, राज्यहित काय असतं हे ज्यांना कळत नाही त्यांनी आम्हाला शिकवू नये.